Snovel प्रस्तुत एक नाणं तीन बाजू. बातम्या आज आणि उद्या. गिरीश कुबेर,
समाज माध्यम आणि माध्यमांच्या प्रस्फोटानंतरचा हा पहिला मोठा साथीचा विकार आहे. त्यामुळे नक्की काय करायला हवं हे याची की ज्याला SOP म्हणतात, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, बाकीच्या गोष्टींमध्ये घालून दिलेली असते, तशी यामध्ये ती घालून दिलेली नाहीच आहे. उदाहरणं काही नाहीच आहेत.
Alka Dhupkar,
तर माध्यमांची ही जबाबदारी आहे की खरी अचूक माहिती व्यवस्थित तुम्ही आत्ताचं WHO काय काय गाईडलाईन्स देतंय, अपडेट करतंय, नवीन औषध प्रणाली कोणती आलेली आहे, ही सगळी माहिती तुम्ही सातत्याने दिली पाहिजे.
Milind Bhagwat.
पण मला असं वाटतं माध्यमं म्हणून थोडं काही बाबतीत आणखीन जागरूक असलं पाहिजे. थोडंसं त्याच्यात म्हणजे आजच्या पिढीचा शब्द सांगायचा तर त्याला ह्युमन टच असला पाहिजे.
Snovel प्रस्तुत एक नाणं तीन बाजू.